हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी जो एक दोन दिवसापूर्वी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला की इतकं सोपं नसतं व थोडक्यात आमची लाईफची जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि तुमच्यापैकी खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप छान छान कमेंट केले. तुम्हाला बऱ्याच जणींना तो व्हिडिओ आवडला आणि त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला. तर thank you so much for that. एका ताईंचा कमेंट होता की गावाकडे बुवा तू एकदम अशी हाऊसवाईफ होती, आधी साधी गृहिणी होती आणि नंतर तू हे सगळं केलं, तर मग त्याच्याबद्दल आम्हाला डिटेल सांगशील बुवा. तर हे सगळं मी करू शकली त्याच्या मागचं कारण असं की मला माझ्या मिस्टरांचा सपोर्ट होता, बरोबर आहे की नाही? जर माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला नसता तर मी काहीच करू शकले नसते, काही म्हणजे काहीच करू शकले नसते. माझ्या वयाच्या पस्तीस वर्ष मी फक्त ॲज ए हाऊसवाईफ म्हणून होती. हाऊसवाईफ काही छोटा जॉब नाही आहे, खूप मोठा जॉब आहे तो. मी होम मेकर होती, हाऊसवाईफ होती, जेही आपण म्हणू. तर घर, चूल आणि मूल जसं म्हणतात, स्वयंपाक करणं, मुलांना सांभाळणं, या सगळ्यातच माझे पस्तीस वर्ष गेले. म्हणजे वय वर्ष एकवीस नंतर लग्न झालं, लग्नानंतरचे पंधरा वर्ष मी असेच मुलांना सांभाळण्यामध्ये हे केले आणि वयाच्या पस्तीसी नंतर मी ह्या याच्यामध्ये पाऊल ठेवलं. ज्यावेळेस आम्ही नाशिकला दोन हजार दहामध्ये गेलो, त्यानंतर दोन हजार तेरामध्ये मी फर्स्ट टाईम मिसेस नाशिकमध्ये पार्टिसिपेट केलं. दोन हजार दहामध्ये करीना पहिलीला आणि प्रतीक पाचवीला होता. ते दोघंही शाळेत जायचे. स्कूलचं टायमिंग भरपूर असल्यामुळे ते दोघं दिवसभर स्कूलमध्ये असायचे. तर खूप सगळा वेळ होता माझ्याकडे आणि सोसायटी चांगली होती आणि सोसायटीमध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटी चालायच्या. लेडीजसाठी पण डान्स क्लास होता. जे सोसायटीच्या बाहेर पडल्या पडल्या लेफ्ट साईडला जिम होतं. मला इच्छा झाली की आपण ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. याआधी मी शेअर केले, पण त्यानंतर बऱ्याचशा नवीन मैत्रिणी जोडल्या आहे ज्यांना की कल्पना नाही या गोष्टीची, म्हणून सांगते. तर त्या ब्युटी झोनमध्ये मी कॉस्मेटिक घ्यायला गेले होते आणि तिथे मला त्या शॉपकीपरने ती पॅम्पलेट दिली की मिसेस नाशिक शो होणार आहे बॉ, ज्याची जज रवीना टंडन आणि आपली मराठीतली सोनाली कुलकर्णी कुलकर्णी. पॅम्पलेट मी घरी घेऊन आल्यानंतर प्रशांतजींना दाखवलं, तर ते मला बोलले की दे ऑडिशन. आणि ऑडिशनला जायचं होतं तेव्हा त्यांना माझ्याबरोबर यायला वेळ नव्हता, तर मी एकटीच गेले ड्रायव्हरबरोबर. परंतु नंतर ते फ्री झाल्यानंतर ते आले. तर मी ऑडिशन ज्यावेळेस दिलं तेव्हा श्रीदेवीच्या लाडला मूव्हीचे डायलॉग बोलले होते, जे की मी थोडीशी प्रॅक्टिस केली होती आणि ते डायलॉग बोलले होते तिथे आणि माझं सिलेक्शन झालं. आणि मग त्याच्यानंतर एकामागे एक एकामागे एक मी बऱ्याच गोष्टी करत गेले. स्पोकन इंग्लिश क्लास केला, डान्स केला, जिमला गेली, बरंच वेट लॉस केलं, देशाबाहेर गेली.
हे सगळं आणि सगळं मी करू शकले कारण की मला प्रशांतजींचा सपोर्ट होता. आता अशा कितीतरी महिला असतात की ज्यांच्यामध्ये खूप टॅलेंट असतं, माझ्यापेक्षा काही पटीने जास्त खूप काही त्या करू शक करू शकू शकता. परंतु काय होतं, बऱ्याच ठिकाणी महिलांना घरातून सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे किती टॅलेंट असलं तरी त्या काहीच करू शकत नाही. आणि सपोर्ट जिथे म्हटलं, मेन सपोर्ट लागतो तो नवऱ्याचा. कुठली मुलगी लग्न करून जेव्हा नवीन घरात येते, सगळे लोक तिच्यासाठी नवीन असतात, सासू सासरे, धीर, नंदा, जाऊबाई, जे पण कोणी असतील आणि इवन पतीही अरेंज मॅरेज असेल तर. परंतु पती पत्नीचं रिलेशन हे एक असं रिलेशन आहे, निसर्गाने ते एक रिलेशनचा बॉन्ड असा आहे की ते फक्त फिजिकली नाही तर ते इमोशनली, मेंटली पण एकमेकाशी खूप कनेक्ट होतात आणि एकमेकांना जवळून चांगले ओळखायला लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये त्या नवीन घरामध्ये त्या नवीन आलेल्या मुलीला जर तिच्या लाईफ पार्टनरने जर साथ दिला, जर सपोर्ट केला तर बाकीचे विरोध करणार नाही की की व चला हिचा नवराच म्हणतोय तर मग काय. मला असंच वाटतं की ज्याही मुली ज्यांना लग्नानंतर खूप काही करण्याची इच्छा आहे बुवा, मग ती शिकण्याची असेल किंवा जॉब करण्याची असेल किंवा मग काहीतरी त्यांच्यामध्ये जे टॅलेंट असेल, जे स्किल असेल ते त्यांना त्याच्याशी रिलेटेड काही करायचं असेल, टीचिंग करायची असेल, मेकअप आर्टिस्ट व्हायचं असेल, डान्सर व्हायचं असेल, जे पण काही व्हायचं असेल तर नक्कीच त्यांना ती संधी मिळाली पाहिजे. आणि जर नवऱ्यानेही सपोर्ट केला ना मग कोणीच आडवं येत नाही. पण जिथं नवरा सपोर्ट करत नाही मग बाकीच्यांचं तर आपण काही बोलूच शकत नाही, नाही का? कारण की खूप घरांमध्ये बघा असंच असतं की तिच्या नवऱ्याला पटतंय मग चालू द्यावं. क्वचितच अशा ठिकाणी, असं काही ठिकाणी असेल की जिथे मुली नाही बुवा मला हे करायचं आहे आणि मी हे करणारच, त्यांना त्या नाही कुणाची पर्वा करत किंवा त्या कोणाच्या परवानगीची वाट नाही बघत, ते आता योग्य की अयोग्य तो एक वेगळा भाग आहे. परंतु फार क्वचित मुली असतील की ज्या नाही बुवा मला कोणाला काय वाटतं त्याच्याशी काही मला घेणं नाही, मला जे करायचं ते मी करेलच, असं करू शकत असतील. पण खूप सगळ्या जास्त प्रमाणामध्ये अशा मुली, अशा स्त्रिया असतील की ज्यांना खूप काही करण्याची इच्छा राहत असेल परंतु घरातून परमिशन नसल्यामुळे ते करता येत नाही. आणि मी जसं म्हटलं की परमिशन म्हटली की सगळ्यात मेन येतो तो आपला नवरा. त्याने जर आपल्याला सपोर्ट केला ना, बाकीच्यांना आवडो न आवडो मग तो प्रश्न उरतच नाही. जेव्हा नवऱ्याचा आपल्याला सपोर्ट असतो ना तेव्हा आपण खूप म्हणजे आपल्यामध्ये पण एक प्रकारचं हे येतं नाही का की नाही बुवा माझा नवरा माझ्या बरोबर आहे, त्यांना माझ्यावर विश्वास आहे. आणि मग आपण अजून चांगल्या प्रकारे जी पण गोष्ट आपण करण्यासाठी उतरू बाहेर जगामध्ये एखाद्या फील्डमध्ये तर ती अजून छान प्रकारे करू शकू. मी खरं सांगते, माझ्यापेक्षा माझ्यावर जास्त विश्वास प्रशांतजींनी दाखवला कायमच. म्हणजे प्रत्येक शोसाठी त्यांनीच मला फोर्स केला की नाही नाही तू जा, तू जा, तू जा, तू करशील. आणि एकदा मला घराबाहेर राहावं लागलं, देशाबाहेर गेले मी, त्यावेळेस त्यांनी घरांची आणि घराची आणि मुलांची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे पार पडली आणि मला ते मॉरल सपोर्ट करत राहिले. म्हणून प्रत्येक स्त्रीला हा सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे. पहिले तर मी असंच म्हणेल की मुलीला ना मुलींना आईवडिलांनीच, जोपर्यंत मुली आईवडिलांच्या घरी आहे, आईवडिलांनीच त्यांना त्यांच्या मनासारख्या गोष्टी करू द्याव्या. म्हणजे मग ते शिक्षण रिलेटेड असेल, जॉब असेल, दुसऱ्या कशामध्ये त्यांना स्वतःचं टॅलेंट आजमवायचं असेल तर आईवडिलांनीच त्या गोष्टी करू द्याव्या. मुलगी म्हणून उगाचच तिला बंधनं नाही लावू, नाही का? कारण लग्नानंतर तर सगळ्याच मुलींचं लाईफ बदलतं. सुदैवाने चांगलं चांगले लोक भेटले, चांगलं झालं तर वेल अँड गुड. पण बऱ्याचदा आपण बघतो जगामध्ये की खूप ठिकाणी चुकी कोणाची असते गॉड नोज, नुसते सासरच्यांचीच चुकी असते आणि मुलीची नसते असंही आपण म्हणू शकत नाही. प्रत्येक सिच्युएशन ही वेगवेगळी असू शकते, कोणाची किती चुकी असते ती देवालाच माहिती. परंतु हो, ही गोष्ट तितकीच सत्य आहे की लग्नानंतर मुलींचं लाईफ जे आहे ते बदलतं. त्या एक दुसऱ्याची एक ताबेदारी होऊन जाते. त्या असं म्हणजे आपल्याकडे तरी आपल्या समाजामध्ये महाराष्ट्राचं कल्चर म्हणा किंवा गाव खेड्या गावांमध्ये म्हणा, इवन शहरांमध्ये सुद्धा घरातली सून म्हणा, घरातली स्त्री असं किंवा वय उठून घराबाहेर कुठेही न सांगता वगैरे नाही जाऊ शकत किंवा तिला मनाला वाटेल त्या गोष्टी ती नाही करू शकत जोपर्यंत ती इतरांची परमिशन घेत नाही तोपर्यंत. आणि परमिशन ही घेतलीच पाहिजे, मोठ्यांची परमिशन घ्यायला काहीच हरकत नाही. तर आपलं काम आहे की ते आपण त्यांना योग्य प्रकारे समजून सांगणं की मला ही गोष्ट का करायची आहे, मला हे का करावंसं वाटतं, त्यामागचा माझा हेतू काय. मग ते मी जसं म्हटलं ते काही पण असो, एक्स वाय झेड, तुमच्या जॉबशी रिलेटेड असो, तुमच्या हॉबीजशी रिलेटेड असो, काही पण असू शकतं. पण त्याच्यासाठी वाद विवाद, भांडण, तंटा ही हे करून कधीच परमिशन घ्यायची नाही. कारण की तसं करून आपण जर काही करायला गेलो तर आपणही त्याला हंड्रेड पर्सेंट देऊ शकत नाही आणि डोक्याच्या एका कोपऱ्यामध्ये ते सगळे विचार चालूच असतात नाही का, की असं असं झालं. म्हणून मग म्हणता ना की हत्तीहून लाकडं फोडण्यापेक्षा मुंगीहून साखर खाल्लेली केव्हाही बरी. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये मेन तर तेच आहे की मिस्टरांनी सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. लाईफ पार्टनर चांगला मिळाला ना मग काही प्रश्नच उरत नाही. प्रशांतजींनी जर मला सपोर्ट केला नसता तर मी काही म्हणजे काहीच करू शकले नसती, जे की मी खूप काही केलं. मी लग्न होईपर्यंत कधीच तालुक्याच्या गावाबाहेर गेली नव्हती, सिन्नरच्या बाहेर कधीच गेली नव्हती मी, कारण की आमचे सगळे रिलेटिव्ह तिथेच होते. बाहेर जायचा काही प्रश्नच येत नाही. लग्नानंतरही मिस्टर जिथं जातील तिथे त्यांच्याबरोबर जायचं, त्यांच्याबरोबर यायचं. इवन घरातले जे बायका जातात पूर्वी भाजी घ्यायला, दळण दळायला, काही शॉपिंग करायला, तर बरेच वर्ष मी एकटीने मी एकटी कुठे गेलीच नाही. जिथे पण जायची ते माझ्या ते मला घेऊन जायचे, बरोबर घेऊन जायचे, बरोबर घेऊन यायचे. बरेच वर्ष त्यांच्याही निर नियमावली होती. परमेश्वरालाच मी ते श्रेय हे देईल, क्रेडिट देईल की देवाने त्यांना सद्विवेक बुद्धी दिली आणि त्यांनी सपोर्ट केला. पण पहिलं पाऊल जे आहे ते मी उचललं. मी दोन हजार तेरामध्ये मी त्या शॉपमधून ती पॅम्पलेट आणली आणि मी म्हटलं की हे हे असं कॉम्पिटिशन होणार आहे बुवा, मला वाटतं जावंसं. त्याच्यावर त्यांनी नकार नाही दिला. ते बोलले हो जायचं तर जा, तुला जा म्हणे जा. आणि मग मी जेव्हा डायलॉगची प्रॅक्टिस करत होते त्यांना म्हणून दाखवत होते की बघा मी बरोबर म्हणते का किंवा काय करू, तेव्हा त्यांनी मला ते सुचवलंही होतं नाही का. आणि तेव्हा कसं मी थोडं आपण असं काही गोष्टी करायची म्हणजे खर्च होणार, तर मी खर्चाचाही विचार करायची की नाही नाही बापरे आता पुण्याला जायचं म्हणजे खर्च होईल. तर ते मला असंच म्हणायचे की तुला काय करायचं आहे, मी आहे ना. तर म्हणजे आता खूप पैसा खर्च झाला या सगळ्या गोष्टींमध्ये. पुण्याला मिसेस महाराष्ट्राचं ऑडिशन द्यायला आम्ही दोघं गेलो, मग ऑडिशन वगैरे देऊन परत आलो. येणं जाणं तिथं खाणं पिणं रस्त्याने नाही का सगळं जातो. तर नंतर जेव्हा शो होता तेव्हा चार दिवस पुण्याला राहायचं होतं. तर त्यांनी रूम प्रोव्हाइड केले होते पण शेअरिंगमध्ये. तर माझ्या मिस्टरांनी मला हॉटेलवर सेपरेट जिथे प्रोग्राम होणार होता तिथेच रूम घेऊन माझ्या बहिणीच्या मुलीला घेऊन मी राहिली बरोबर चार दिवस. चार दिवस त्या हॉटेलमध्ये स्टे केला. नंतर जेव्हा फिनालेच्या एक दिवस आधी टॅलेंट राऊंड होता, पण टॅलेंट राऊंड होता म्हणून प्रशांतजी नाशिकवरून एकटे परत पुण्याला तो टॅलेंट राऊंड बघायला आले. परत नेक्स्ट डे फिनाले होतं, तर नेक्स्ट डे फिनालेच्या दिवशी ते परत दोन्ही मुलांना घेऊन पुण्याला आले. मग तो आम्ही फिनाले एन्जॉय केला आणि मग रात्री डिनर वगैरे करू तिथून मग आलो. नंतर मग परत मी मिसेस इंडियासाठी ऑडिशन द्यायला खास माझ्याकडे एक व्हाईट गाऊन आहे, तो गाऊन घेतला मी. तो काहीतरी आठ दहा हजारचा गाऊन आहे व्हाईट कलरचा, नाशिकमध्येच काठियावाड, तिथून तो गाऊन घेतला होता. मग मिस इंडियाचं मी ऑडिशन द्यायला गेली, तिथे पण माझं सिलेक्शन झालं. परंतु एक कोच होत्या, त्यांनी मला सजेस्ट केलं की मिसेस इंडियाला मुंबईला जाण्यापेक्षा तू थायलंडला जावं, मिसेस इंडिया इंटरनॅशनलसाठी थायलंडला जा. मिसेस इंडिया इंटरनॅशनलला जायचं ठरलं. मग तिथे बऱ्यापैकी फी भरली. मग आता देशाबाहेर जायचं तर मग तेवढं नॉलेज असलं पाहिजे. मग एक लेडीज अशाच होत्या आमच्या लाईफमध्ये, त्या कोच म्हणून ज्यांनी मिसेस महाराष्ट्र ऑर्गनाईज केलं होतं, त्याच ग्रूमिंग क्लासेस घेत होत्या. मग मी त्यांच्या घरी पंधरा दिवस ॲज अ पेईंग गेस्ट राहिले आणि ग्रूमिंग क्लासेस सात आठ दहा जणींचं पुण्यामध्ये हो चालू होतं, ते मी अटेंड केलं पंधरा दिवस. तेव्हा पण मग मला सोडायला प्रशांतजी आले. मग परत पंधरा दिवसानंतर घ्यायला आले. थर्टी फर्स्ट डिसेंबरला लास्ट डे होता, ते मला घ्यायला आले होते. मग नंतर मी थायलंडला गेली. थायलंडला जाऊन येणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही, बराच पैसा खर्च झाला तीन चार दिवस. आणि मग गेलो म्हणजे मी बरीचशी शॉपिंग करून आणली होती, खास करून करीना आणि माझ्यासाठी. जेंट्स लोकांना आपण काय जास्त शॉपिंग करणार. तिकडनं आल्यानंतर परत त्या लेडीजने सजेस्ट केलं की तू फेस ऑफ the year महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट कर. तर माझी इच्छा नव्हती, कारण की मला हे तर तोपर्यंत कळून गेलं होतं की ह्या सगळ्या याच्यात खूप पैसा खर्च होतो व आणि ठीक आहे म्हटलं आता एवढं मोठं टायटल आहे ना आपल्याकडे मिसेस इंडिया इंटरनॅशनल तर मग कशाला आता उगाच. तिला हे लक्षात आलं होतं की हिचे मिस्टर खूप बॉ हिच्यासाठी काही पण करायला तयार असतात, हे तिने ओळखून घेतलं होतं घेतलं होतं. तीन चार वेळेस ती प्रशांतजींना भेटली होती. ती बोलली नाही एक अलग टायटल आहे, असं आहे तसं आहे. आणि मग प्रशांतजी बोलले जाऊ दे ना, काय फरक पडतो, कर म्हणे तू. परत मग तेव्हा मी तीन दिवस तिच्याच घरी राहिली, पे करून. फेस ऑफ the year महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट केलं, मग त्याची मी विनर झाली. तेव्हाही मला प्रशांतजी सोडायला आले, परत फिनालेच्या दिवशी आले, मला घ्यायला आले. हे शूटिंग बिटिंगच्या मी जास्त कधीच असं काम मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. बऱ्याचदा मैत्रिणी म्हणता मला की ताई तू मराठी सिरियलमध्ये, मराठी मूवीमध्ये काम कर. आपण बघतो सगळ्याच एजसाठी आणि सगळ्याच लोकांसाठी रोल असतं. असं काही नाही की तरुणच पाहिजे, खूपच सुंदर पाहिजे तरच आपल्याला रोल भेटेल, असं काही नाही. कुठली सिरियल म्हणा, मूवी म्हणा, सगळेच कॅरेक्टर लागतात ना. आई, वडील, भाऊ, भाऊजाई, बहीण, सगळेच लागतात. तर काम मिळायला मिळतं. पण मी प्रयत्नच केले नाही, कारण की मी बघितलं बापरे, म्हणजे आपलं दोन मिनिटाचा जरी रोल असला तरी त्यांची जी शिफ्ट चालू असते सकाळी आठ ते संध्याकाळी आठ, शूटच्या तिथे थांबून राहावं लागतं. असं नाही की मग माझं दोन मिनिटाचं नाही माझं करून घ्या, असं कोणी करत नाही. तर दिवसभर तेवढं आपल्याला तिथे थांबावं लागतं. आणि बिचारे प्रशांतजी त्यांचं सगळं काम बिम सोडून, आणि मला इतकं वाईट वाटायचं की बरं ते मला एकटीला, असं नाही की माझं मी जाते, नाही नाही, ते बरोबरच येणार आणि ते पण दिवसभर अडकून राहायचे. असं दोन चार वेळेस झालं. तमाशा म्हणून वेब सिरीज होती, तिच्यात पण मी काही सेकंडसाठी आहे तिथे. मराठी ॲक्टर एक, त्यांची पत्नी चा रोल होता मला, जस्ट मी बसली आहे फक्त. तर ते दिवस दिवसभर माझ्यासाठी, मग मलाच वाईट वाटायचं. म्हणून कास्टिंगवाले जे होते ना एक दोन जण, त्यांच्याकडे माझा नंबर होता, तर ते मला खूपदा फोन करायचे की मॅम असा असा रोल रोल आहे. आणि टचवूड म्हणजे काही रिच लेडी असा लुक दाखवायचा असला की तो तो मुलगा मला कॉन्टॅक्ट करायचा. तेच की एवढं पूर्ण पूर्ण दिवस जाणार आणि मग प्रशांतजी बिचारे त्यांचं सगळं सोडून माझ्याबरोबर येणार. मग मी नंतर नाही नाही म्हणायची, पण मग मी त्यांना नंतर सांगायचे की असा असा कॉल आला होता, इकडे मला मालाबारला शूट होतं, इकडं होतं, तिकडं होतं, असा रोल होता. तर ते मला खूप रागवायचे की तुला का का तू नाही म्हणते बुवा, तुला काय प्रॉब्लेम आहे, मला काय प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणायचे. तर नेहमी तयारी दाखवायचे. तर म्हणून जे काही मी लाईफमध्ये करू शकले ना, फक्त आणि फक्त त्यांनी सपोर्ट केला म्हणून. ते जर सुरुवातीलाच म्हटले असते मला की काय करायचंय तुला हे करून, आता आपले आपले मुलं बघ, नाही का, तर मी काहीच करू शकली नसती. आईशी तर आपण काही पण बोलू शकतो नाही का. आई वडील माझ्याकडे होते तेव्हा तेव्हा मी आईला विचारलं असं मनमोकळेपणे, साध्या भावनेने, सरळ तुम्हाला हसायला येईल. मी आईला विचारलं, आई तुला असं छान नाही वाटत का गं की आपली मुलगी जी बुवा खेड्यामध्ये लहानची मोठी झाली, विदेशात जाऊन आली, एकटी गेली, एकदा नाही तर तीन चार वेळेस जाऊन आली. मग आई म्हणे हो हो, मग मग वाटतं ना, म्हणे वाटतं ना. आणि वाटतंच ऑब्व्हियसली आई वडिलांना कौतिक वाटतंच, मुलीने काही चांगलं केलं तर त्यांनाही वाटतं, सांगतात ते कौतिकाने. पण मग मी असंच म्हटलं म्हटलं बघ ना, आम्ही सहा बहिणी आहे, पण मी एकटीने ज्या गोष्टी केल्या आहे किंवा करते माझ्या बाकीच्या पाच बहिणींनी नाही केल्या. परमेश्वर कृपेने आमच्या सगळ्या बहिणींचं खूप चांगलं आहे, खूप व्यवस्थित आहे, म्हणजे खाऊन पिऊन आम्ही सगळ्या आमच्या आमच्या घ- आमच्या आमच्या घरी सुखाने आहोत. असं माझ्या बहिणींचं एकदम साधं लाईफस्टाईल आहे. माझी कोणती बहीण कधी जिममध्ये नाही गेली, जसं की मी आत्ताही स्विमिंग करते, माझ्या बहिणींनी नाही केलेलं कधी, म्हणजे लहानपणी नदीत उड्या मारल्या असतील तेवढ्याच. मी फ्लाईटने नेहमीच ट्रॅव्हल करते. माझी एक पण बहीण अजून बसलेली नाही आहे. सगळ्यात लहानी बसली की काय ते चारीधामला गेले होते तेव्हा मला माहीत नाही, पण मला तरी जेवढं वाटतं की माझी एक पण बहीण अजून बसली नाही आहे फ्लाईटमध्ये. मला असं वाटतं की हे सगळं त्यांनी पण करावं. म्हणजे आता बघा, योगा क्लास मी लावला, छोटी गोष्ट आहे, तरी पण मग नाही बुवा, माझ्या बहिणी गावाकडे राहतात, चौघी जणी तर सिन्नरलाच आहे, तर सिम्पल त्यांचं लाईफस्टाईल आहे. ह्या बाकीच्या गोष्टी, एक मुंबईला आहे, ती जॉब करते, ती तिच्या तिच्या लाईफमध्ये बिझी आहे. आणि अशा खूप सगळ्या गोष्टी ज्या मी केल्या आहे आमच्या कुटुंबामध्ये, ज्या माझ्या बहिणींनी नाही केल्या आहे. परंतु हो, माझ्या बहिणींचंही सांगू तर माझ्या एक दोन तीन बहिणींनी लग्नानंतर पुढे शिक्षण शिकलं आणि त्या स्वतःच्या पायावर उभं आहे, आज कुटुंबासाठी त्या पैसे कमवत आहे. जर त्यांच्या मिस्टरांनी त्यांना सपोर्ट नसता केला, नसतं काही करू दिलं, तर आज त्या त्यांच्या पायावर उभ्या असता का, किंवा जी काही प्रगती आहे त्यांच्या कुटुंबाची ती झाली असती का? तर म्हणून प्रत्येक पतीने त्याच्या पत्नीला सपोर्ट केला पाहिजे. मग ते तिला, जसं मी म्हटलं, तिला काही करायचं असेल, तिला शिक्षण घ्यायचं असेल, तिला बिझनेस करायचं असेल, तिला स्वतःला डान्स शिकायचा असेल, तिला सिंगिंग शिकायचं असेल, काही पण होऊ शकतं, बुटीक खोलायचं असेल, जे काही करायचं असेल, एक्स वाय झेड, पण प्रत्येक पतीने तिला सपोर्ट केला पाहिजे. बाकीचे पण करतील, जेव्हा नवरा करेल ना तेव्हा बाकीचे सुद्धा आपोआप सपोर्ट करतील. थोडे दिवस समजा काही लोक नाराजही होतील, नाही आवडणार घरातल्या एक दोन व्यक्तींना, पण हळूहळू त्यांनाही त्याचं महत्त्व कळल्यानंतर ते सुद्धा सपोर्ट करतील किंवा त्यांची नाराजी दूर होईल. तर असंच की मला मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त प्रशांतजींचा खूप मला सपोर्ट होता म्हणूनच करू शकले आणि परमेश्वराची साथ होती असंच म्हणावं लागेल. इव्हन मला आत्ता सुद्धा ते कायम मला असं सांगत असता, जा तू बाहेर पड, तू हे कर ते कर, तुला गाडी देऊ का, ड्रायव्हर ड्रायव्हर आणि मी गाडी पाठवून देतो, तुला कुठे जायचं असेल तर जा. म्हणजे खूप असा माझा ते विचार करता आणि टचवूड देवाची मी आभारी आहे त्याच्यासाठी, परंतु ते खूप माझा विचार करता. आणि मी नेहमी म्हणजे आपण तोंडावर जरी सारखं सारखं नाही म्हणत नवऱ्याला thank you, परंतु हो मला या गोष्टीची चांगल्या प्रकारे जाणीव आहे की त्यांनी मला सपोर्ट केला म्हणूनच मी जीवनामध्ये जे काही केलं ते करू शकले. आणि असंच प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला तिच्या पार्टनरकडून, तिच्या नवऱ्याकडून, तिच्या परिवाराकडून सपोर्ट मिळावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून कुठल्या विषयावर तुम्हाला माझं ऐकायला आवडेल विचार किंवा जे काही माझ्या लाईफबद्दल ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.